विचार करा, एका मोठ्या हॉस्पिटलमधले डॉक्टर्स आणि नर्सेस, जिथे स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची असते.
हो.
कॅमेरे लावून सुद्धा दहापैकी फक्त एक जण रुग्णाच्या खोलीत जायच्या आधी हात स्वच्छ करत होता. फक्त एक.
बापरे.
त्यांना नियम सांगितले, धोक्याची सूचना दिली, काहीच फरक पडला नाही. पण मग असं एक काय छोटंसं बदल केलं की हेच प्रमाण थेट नव्वद टक्क्यांवर पोचलं.
ही गोष्टच मुळात खूप काही सांगून जाते.
बरोबर. आपल्याला वाटतं की लोकांना धोक्याची जाणीव करून दिली की ते बदलतात. असं करू नकोस नाहीतर वाईट होईल, हा आपला आवडता मंत्र असतो.
हो, अगदी.
पण समजा हाच सर्वात मोठा अडथळा असेल तर? आज आपण भीती आणि धमक्यांच्या पलीकडे जाऊन वर्तणूक बदलण्याच्या विज्ञानावर एक खोलवर चर्चा करणार आहोत.
आणि आपल्या या चर्चेचा आधार आहे टॅली शारोट यांचे एक खूप प्रसिद्ध व्याख्यान.
चला तर मग सुरुवात करूया. आपण बदलासाठी सहसा भीतीचाच आधार घेतो, नाही का? मुलांना सांगतो, धूम्रपान केलं तर कॅन्सर होतो.
स्वतःलाही तेच सांगतो, जास्त खाल्लं तर जाड होशील. ही भीतीची भाषा इतकी सहज आहे की आपल्याला त्यात काही चुकीचं आहे असं वाटतच नाही.
पण गंमत इथेच आहे, आपल्याला वाटतं की भीती लोकांना कामाला लावते.
पण विज्ञान आणि मानवी स्वभाव याच्या अगदी उलट सांगतात. सिगरेटच्या पॅकेटावरची ती भयानक चित्र आठवतात का?
हो, अर्थात. ती तर टाळता पण येत नाहीत.
एका अभ्यासात असं दिसून आलं की ती चित्र पाहिल्यावर अम, धूम्रपान करणाऱ्यांच्या मनात सिगरेट सोडण्याचा विचार आणखी मागे पडला.
एक मिनिट, काय म्हणालात? सिगरेटच्या पॅकेटावरचं चित्र पाहून सिगरेट सोडण्याची इच्छा कमी झाली?
हो.
हे तर अगदी उलटं झालं. यामागे नक्की काय कारण असेल? म्हणजे हे पटत नाहीये.
तुमची प्रतिक्रिया अगदी स्वाभाविक आहे. याचं कारण आपल्या मेंदूच्या कार्यपद्धतीत दडलेलं आहे. जेव्हा कोणत्याही प्राण्याला धोका जाणवतो तेव्हा त्याच्यात दोनच मुख्य प्रतिक्रिया असतात.
कोणत्या?
एकतर जागेवरच गोठून जाणे, ज्याला फ्रीज म्हणतात, किंवा तिथून पळून जाणे, म्हणजे फ्लाईट.
अच्छा, फाईट ऑर फ्लाईटमधलं.
बरोबर. आणि माणसंही याला अपवाद नाहीत. जेव्हा आपण त्यांना भविष्यातल्या मोठ्या धोक्याबद्दल सांगतो तेव्हा त्यांचा मेंदू ती नकारात्मक भावना टाळण्याचा प्रयत्न करतो. तो ती माहितीच स्वीकारायला तयार नसतो.
अच्छा, म्हणजे आपण एक प्रकारे स्वतःच्या सोयीचं एक सत्य तयार करतो.
अगदी.
जसं की माझे आजोबा तर नव्वद वर्षांचे होईपर्यंत सिगारेट ओढायचे, त्यांना काही झालं नाही, मग मला काय होणार? याला काहीतरी म्हणतात ना?
बरोबर. यालाच मानसशास्त्रात रॅशनलायझेशन म्हणतात, म्हणजे तर्कसंगतीकरण. आपण धोका टाळण्यासाठी अशी कारणं शोधतो.
कधीकधी तर आपण शहामृगासारखं वाळूत डोकं खुपसून घेतो.
तुम्ही शेअर बाजाराचं उदाहरण घ्या. जेव्हा बाजार तेजीत असतो तेव्हा लोक दिवसातून दहा वेळा आपला पोर्टफोलिओ तपासतात.
हो, कारण ते हिरवे आकडे बघून छान वाटतं.
अगदी. पण जेव्हा बाजार पडायला लागतो तेव्हा ते लॉग इन करणंच टाळतात.
कारण त्यांना तो तोटा, ते लाल आकडे बघायचे नसतात.
बरोबर. त्यांना ती नकारात्मक माहिती नको असते. ते तेव्हाच खडबडून जागे होतात जेव्हा खूप उशीर झालेला असतो.
जसं दोन हजार आठच्या आर्थिक संकटात झालं.
तोपर्यंत नुकसान खूप वाढलेलं असतं.
हो, यामागे आपल्या मेंदूचा एक नैसर्गिक कल आहे.
म्हणजे आपण फक्त चांगली बातमी ऐकतो आणि वाईट बातमीकडे दुर्लक्ष करतो, असं काहीसं?
हो, यावर खूप रंजक संशोधन झालं आहे. एका प्रयोगात लोकांना त्यांच्या आयुष्यात घडू शकणाऱ्या ऐंशी वेगवेगळ्या वाईट घटनांची शक्यता विचारली.
जसे की?
जसं की तुम्हाला कर्करोग होण्याची शक्यता किती टक्के वाटते? समजा कोणीतरी उत्तर दिलं तीस टक्के.
ठीक आहे.
त्यानंतर त्यांना तज्ज्ञांचं मत सांगितलं गेलं आणि इथेच सगळा खेळ बदलला.
कसा?
जर तज्ज्ञाने सांगितलं की तुमच्यासाठी ही शक्यता फक्त दहा टक्के आहे, म्हणजे चांगली बातमी दिली, तर लोकांनी लगेच आपलं मत बदललं.
म्हणजे त्यांनी ती सकारात्मक माहिती लगेच स्वीकारली.
हो, त्यांनी आपलं मत तीस टक्क्यांवरून थेट पंधरा टक्क्यांवर आणलं.
हं.
पण जर तज्ज्ञाने सांगितलं की तुमच्यासाठी ही शक्यता पन्नास टक्के आहे, म्हणजे वाईट बातमी दिली,
हं. तर त्यांनी दुर्लक्ष केलं असणार.
अगदी. लोकांनी त्या माहितीकडे जवळजवळ पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्यांनी आपलं मत फारसा बदललंच नाही.
कमाल आहे. म्हणजे आपला मेंदू चांगल्या बातमीसाठी दरवाजे उघडे ठेवतो आणि वाईट बातमी आली की खिडक्यादारं बंद करून घेतो.
तुम्ही अगदी अचूक शब्दात मांडलंय. मानसशास्त्रात याला ऑप्टिमिझम बायस किंवा आशावादी पूर्वग्रह म्हणतात.
अच्छा.
आपला मेंदू नैसर्गिकरित्या माझ्यासोबत काही वाईट होणार नाही असं मानतो आणि या विचाराला धक्का देणारी कोणतीही माहिती तो सहजपणे नाकारतो.
मग जर भीती आणि नकारात्मकता काम करत नाही, तर लोकांना बदलण्यासाठी नक्की काय करायला हवं? त्या हॉस्पिटलमध्ये असं काय केलं की चित्र पूर्णपणे पालटलं?
हो, आता आपण त्या मूळ प्रश्नाकडे येऊया. त्या हॉस्पिटलमध्ये आधी नियम सांगितले, धोके समजावले, पण काहीच फरक पडला नाही.
आणि मग?
मग त्यांनी एक छोटासा बदल केला. त्यांनी एक मोठा इलेक्ट्रॉनिक बोर्ड लावला. प्रत्येक वेळी कोणी हात धुतले की त्या बोर्डवरचे आकडे बदलायचे.
अच्छा.
तो बोर्ड त्या शिफ्टमधल्या कर्मचाऱ्यांनी किती वेळा हात धुतले याची टक्केवारी दाखवत होता आणि संपूर्ण आठवड्याची सरासरी टक्केवारी सुद्धा.
आणि याचा परिणाम?
परिणाम अविश्वसनीय होता. स्वच्छतेचा आकडा थेट दहा टक्क्यांवरून नव्वद टक्क्यांवर जाऊन पोचला.
काय सांगताय! म्हणजे जवळजवळ प्रत्येकजण नियम पाळू लागला. कोणतीही धमकी नाही, कोणताही दंड नाही, फक्त एक साधा बोर्ड.
हो.
पण या बोर्डमध्ये अशी काय जादू होती? यामागे नक्की कोणती मानसशास्त्रीय तत्व काम करत होती?
यामागे तीन मुख्य आणि अत्यंत प्रभावी तत्व होती. पहिलं म्हणजे सामाजिक प्रोत्साहन.
Social incentive.
बरोबर, सोशल इन्सेंटिव्ह. म्हणजे जेव्हा आपण इतरांना पाहून एखादी गोष्ट करतो, आपण एक सामाजिक प्राणी आहोत. इतर लोक काय करत आहेत हे आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं.
त्या बोर्डवर कर्मचाऱ्यांना त्यांच्या सहकाऱ्यांची कामगिरी दिसत होती आणि कुणालाच मागे राहायचं नव्हतं.
अगदी. कोणालाच आपल्या सहकाऱ्यांपेक्षा कमी कामगिरी करायची नव्हती.
हे तर खरंय. सगळे करत आहेत मग मी का नाही, हा विचार खूप प्रबळ असतो. याचं अजून एखादं उदाहरण आहे का?
हो, एक जबरदस्त उदाहरण आहे. ब्रिटिश सरकारने कर भरण्यासाठी लोकांना जी पत्र पाठवली त्यात फक्त एक वाक्य जोडलं.
कोणतं वाक्य?
युनायटेड किंगडममधील दहापैकी नऊ लोक वेळेवर कर भरतात. फक्त एवढं.
आणि याचा परिणाम झाला?
प्रचंड.
फक्त या एका वाक्यामुळे कर भरण्याचं प्रमाण पंधरा टक्क्यांनी वाढलं. यातून सरकारला अब्जावधी पाऊंडांचा फायदा झाला.
कमाल आहे. म्हणजे लोकांना हे सांगणं की तुम्ही नियम मोडत आहात, यापेक्षा बहुतेक लोक नियम पाळत आहेत हे सांगणं जास्त प्रभावी ठरतं.
अगदी.
म्हणजे इतरांचं पाहून आपण बदलतो हे तर खरंय, पण समजा मला स्वतःलाच एखादी सवय लावायची असेल जिथे दुसरं कोणी नाहीये, जसं की रोज सकाळी व्यायाम करणं.
खूप चांगला प्रश्न आहे.
तेव्हा कुठलं तत्व जास्त महत्वाचं ठरतं?
इथे दुसरं तत्व कामाला येतं, तात्काळ बक्षीस, म्हणजे इमिजिएट रिवॉर्ड्स.
अच्छा.
आपला मेंदू भविष्यात मिळणाऱ्या मोठ्या बक्षिसांपेक्षा आज मिळणाऱ्या छोट्या बक्षिसाला जास्त महत्त्व देतो. रोज व्यायाम केला तर दहा वर्षांनी आरोग्य चांगलं राहील, हे बक्षीस खूप दूरचं वाटतं.
आणि अनिश्चित पण वाटतं.
बरोबर. पण आज व्यायाम पूर्ण केल्यावर लगेच काहीतरी चांगलं वाटलं तर ती सवय लागण्याची शक्यता वाढते.
हे तात्काळ बक्षीस तर मी रोज अनुभवतो. <laughs> माझ्या फिटनेस वॉचवर रोजची ॲक्टिव्हिटी रिंग पूर्ण झाल्यावर जे समाधान मिळतं ना, त्यासाठी मी कधीकधी रात्री झोपायच्या आधी घरातल्या घरात दहा मिनिटे चालतो.
हो.
भविष्यात आरोग्य चांगलं राहील यापेक्षा ती रिंग पूर्ण झाल्याचा आनंद जास्त असतो.
अगदी उत्तम उदाहरण. तेच तर आहे तात्काळ बक्षीस. आजकाल अनेक ॲप्स याच तत्वाचा वापर करतात. याला गेमिफिकेशन म्हणतात.
गेमिफिकेशन.
हो, भाषा शिकवणाऱ्या ॲपमधली स्ट्रीक किंवा एखादं चॅलेंज पूर्ण केल्यावर मिळणारे बॅजेस, या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्या मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन स्त्रवतं.
ज्यामुळे आपल्याला आनंद मिळतो.
हो, आणि ती कृती पुन्हा करण्याची इच्छा होते. रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांना प्रत्येक वेळी हात धुतल्यावर बोर्डवर वाढणारे आकडे पाहून तसाच आनंद मिळत होता.
बरोबर. सामाजिक प्रोत्साहन आणि तात्काळ बक्षीस. आणि तिसरं तत्व कोणतं होतं?
तिसरं आणि तितकंच महत्वाचं तत्व आहे प्रगतीवर लक्ष ठेवणे, प्रोग्रेस मॉनिटरिंग.
अच्छा.
आपला मेंदू आपण किती मागे आहोत या नकारात्मक माहितीपेक्षा आपण किती पुढे आलो आहोत या सकारात्मक माहितीवर जास्त चांगल्या प्रकारे काम करतो.
म्हणजे तो हॉस्पिटलमधला बोर्ड हे नाही सांगत होता की तुम्ही नव्वद टक्के वेळा हात धुतलेले नाहीयेत.
नाही, तो सांगत होता की तुमची कामगिरी आता वीस टक्के आहे, चला ती तीस टक्क्यांवर नेऊया. तो प्रगती दाखवत होता.
म्हणजे दृष्टिकोन महत्वाचा आहे. ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणण्याऐवजी तो अर्धा भरला आहे असं म्हणणं.
अगदी बरोबर. धूम्रपान करणाऱ्या मुलाला धूम्रपानाने मृत्यू होतो असं धमकावण्याऐवजी जर तू धूम्रपान सोडलेस तर तू खेळात जास्त चांगली कामगिरी करू शकशील असं सांगणं अधिक प्रभावी ठरू शकतं.
कारण इथे तुम्ही त्याला प्रगतीचा मार्ग दाखवत आहात, विनाशाचा नाही.
बरोबर. आपला मेंदू प्रगती शोधण्यासाठी आणि त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी तयार झालेला आहे.
ही तिन्ही तत्व एकत्र कशी काम करतात याचं एक उत्तम उदाहरण टॅली शेरॉट यांनी त्यांच्या विजेच्या बिलाच्या किस्स्यातून दिले आहे.
त्यांना त्यांच्या फ्रीजवर एक बिल चिकटवलेलं दिसलं.
हो, आणि ते बिल म्हणजे या तत्वांचा एक उत्कृष्ट नमुना होता. त्यात या तिन्ही गोष्टींचा वापर केला होता.
पहिलं, सामाजिक प्रोत्साहन.
बरोबर. त्या बिलावर त्यांच्या घराच्या विजेच्या वापराची तुलना त्यांच्या परिसरातील सरासरी घराशी आणि सर्वात कमी वीज वापरणाऱ्या म्हणजे सर्वात कार्यक्षम शेजाऱ्याशी केली होती.
आणि त्यांची पहिली प्रतिक्रिया होती, वा, आपण सरासरीपेक्षा थोडे चांगले आहोत.
आणि मग लगेच पुढचा विचार आला.
अरे वा, पण मला त्या सर्वात कार्यक्षम शेजाऱ्याच्या पातळीवर पोचायचं आहे. एक प्रकारची निरोगी स्पर्धा निर्माण झाली.
बरोबर. त्यानंतर आलं तात्काळ बक्षीस. त्यांनी सरासरीपेक्षा कमी वीज वापरल्यामुळे बिलावर एक स्माइली फेस होता.
एक हसणारा चेहरा.
हो, ही एक छोटी मूर्खपणाची वाटणारी गोष्ट होती, पण त्यामुळे त्यांना ते बिल फ्रीजवर लावावंसं वाटलं. ते एक सकारात्मक चिन्ह होतं, एक शाबासकी होती.
आणि तिसरं, प्रगतीवर लक्ष. बिलावर वर्षभरातील त्यांच्या विजेच्या वापराची प्रगती दाखवणारा एक आलेख होता.
हो, आणि त्यात असंही सूचित केलं होतं की ते आणखी चांगली कामगिरी करून दोन स्माइली फेस मिळू शकतात, म्हणजे प्रगतीसाठी वाव होता.
पण या तिन्ही तत्वांना एकत्र बांधणारी अजून एक शक्तिशाली गोष्ट त्या बिलातून मिळत होती, असं त्या म्हणतात.
हो, ती म्हणजे नियंत्रणाची भावना, sense of control.
Sense of control.
आपल्या मेंदूला असं वाटायला आवडतं की परिस्थिती आपल्या नियंत्रणात आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या कृतीमुळे फरक पडू शकतो, तेव्हा आपण जास्त प्रेरित होतो.
आणि भीतीमुळे ही नियंत्रणाची भावना नाहीशी होते.
अगदी. कॅन्सर होईल हे ऐकून आपल्याला हतबल वाटतं, पण तुम्ही वीज वाचवू शकता हे ऐकून आपल्याला वाटतं की सूत्र आपल्या हातात आहेत. ते वीज बिल त्यांना नियंत्रणाची भावना देत होतं.
म्हणजे ही तिन्ही तत्व, सामाजिक प्रोत्साहन, तात्काळ बक्षीस आणि प्रगतीवर लक्ष, तेव्हा जास्त प्रभावी ठरतात जेव्हा व्यक्तीला वाटतं की ती स्वतःच्या निर्णयाने बदल घडवू शकते.
बरोबर.
यालाच तर प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ रिचर्ड थेलर नज थिअरी म्हणतात, नाही का? लोकांना धक्का देण्याऐवजी योग्य दिशेने हलकेच ढकलणे.
अगदी बरोबर. तुम्ही एका महत्वाच्या संकल्पनेला स्पर्श केला आहे. नज थिअरी हा याच विचाराचा विस्तार आहे. लोकांना पर्याय देऊन, माहिती सोप्या पद्धतीने मांडून आणि सकारात्मक मार्गाने प्रोत्साहन देऊन चांगल्या निर्णयांसाठी प्रवृत्त करणे.
ते विजेचं बिल हे नजचं एक उत्तम उदाहरण आहे.
हो.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ असा नाही की आपण धोक्यांबद्दल बोलूच नये किंवा धोक्याच्या सूचना देऊच नयेत, बरोबर आहे?
नक्कीच.
म्हणजे लहान मुलांना आगीपासून दूर राहायला सांगताना भीती घालणं गरजेचं असतं.
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. जेव्हा धोका तात्काळ आणि स्पष्ट असतो, तेव्हा भीती प्रभावी ठरते. जसं की गरम भांड्याला हात लावू नकोस, चटका बसेल, किंवा वेगाने येणाऱ्या गाडीसमोर जाऊ नकोस.
पण जेव्हा धोका दूरच्या भविष्यातला असतो तेव्हा?
हो, जेव्हा धोका अमूर्त आणि संभाव्य असतो, जसं की धूम्रपानामुळे होणारा आजार किंवा हवामान बदल, तेव्हा भीती लोकांना निष्क्रिय बनवते, ती त्यांना गोठवून टाकते.
म्हणजे सूत्र अगदी सोपं आहे.
लोकांना एकटे पाळू नका, त्यांना गटाचा भाग बनवा. भविष्याचा गाजर दाखवू नका, आज एक छोटासा पुरस्कार द्या. आणि तुम्ही किती मागे आहात हे सांगण्याऐवजी तुम्ही किती पुढे आला आहात हे दाखवा.
बदल आपोआप घडेल. तुम्ही या संपूर्ण चर्चेचा सार अगदी अचूक शब्दात मांडला आहे.
लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की नुकसान होण्याची भीती निष्क्रियता निर्माण करते.
तर काहीतरी मिळवण्याचा किंवा प्रगती करण्याचा उत्साह कृतीला प्रोत्साहन देतो.
तर मग स्वतःमध्ये किंवा इतरांमध्ये बदल घडवण्यासाठी आपण धमकी आणि भीती दाखवण्याऐवजी या सकारात्मक धोरणांचा वापर करायला हवा. जाता जाता एक विचार, आपल्या व्यावसायिक किंवा वैयक्तिक आयुष्यातील असं कोणतं मोठं ध्येय आहे जिथे आपण अयशस्वी होण्याची भीती यावर लक्ष केंद्रित करत आहोत? आणि तिथे जर आपण आत्तापर्यंत केलेल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली तर काय बदल घडू शकेल?